नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. कोगनोळीमध्ये भाजपा कार्यकर्त्यांचा जल्लोष. कोगनोळी येथील समस्त भाजपा कार्यकर्त्यांच्या वतीने ग्रामदैवत श्री अंबाबाई देवालयासमोर फटाक्यांची आताशबाजी करून, गुलालाची उधळण करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्यानंतर आनंद उत्सव साजरा केला. भाजपा कार्यकर्त्यांच्याकडून गावातील सर्कलमध्ये ठिकठिकाणी नरेंद्र मोदी, माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री सौ शशिकला जोल्ले यांचे पोस्टर्सही लावण्यात आले होते. शपथविधी सुरू झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोषी आनंद व्यक्त केला. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने, कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील, बाळासो हदीकर, ग्रामपंचायत सदस्य विद्याताई भटकर, नितीन धनवडे, कुमार भटकर, रंगा कागले, अजित पाटील, महेश कोळी, प्रदीप माने, ओंकार भटकर, बिरेश्वर बँकेचे कर्मचारी, भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.